सध्या छोट्या मोठ्या अपघाताचे हब म्हणजे चैतन्यवाडी लांडे लेआऊट परिसर. हा अपघात बघा किती भयानक आहे. वाढते शिकवण वर्ग, त्यात काही हुल्लडबाजी करणारे नवखे युवक व इकडून तिकडे लाल पिवळे हिरवे केस करून स्वतःला हिरो समजणारे छपरी चिडीमार यांचे कॅनॉट प्लेस म्हणजे चैतन्यवाडी लांडे लेआऊट. गाडीच्या खाली पायसुद्धा पुरत नाही. लायसेन्स नाही. घरच्यांना माहीत असून सुद्धा आपल्या सोन्या सोनीला बिना भरोसे गाडी देणारे दानशूर पालक यांचा तर सत्कार करावा तेवढाच कमी आहे. अपघातात ज्याची काही चूक नाही तो व्यक्ती वेदनांनी त्रस्त झाला आहे. ह्या व्हिडिओ अपघाताच्या माध्यमातून एवढेच सांगता येते की शहरातील प्रत्येक व्यक्ती ह्या परिसरातून वावर करीत असताना सांभाळून जावे व आपल्या पाल्याकडे देखील लक्ष असू द्यावे, जेणेकरून अशा प्रकारचे अपघात घडणार नाहीत.